जय महाराष्ट्र मित्रांनो, आपण प्युअर गावरान कोंबडी पालन करतो. तर बघू शकता, सकाळी सकाळी आपण खायला टाकलेला आहे मित्रांनो, चारा टाकलेला आहे वावरातला. बघू शकता कशा प्रकारे खात आहेत. आपण प्युअर गावरान कोंबडी पालन करतो. अर्धबंदिस्त केल्यामुळे खाद्य लागते मित्रांनो. खाद्यात खाद्य कमी लागण्यासाठी आणि कॅल्शियम मिळण्यासाठी आपण टाकत असतो मित्रांनो वावरातलं तणकट चारा. बघा कशा प्रकारे खात आहेत. वावरातलं काहीही टाकू शकता मित्रांनो, काही पण खातात. पूर्ण पूर्ण पक्षी आपले गावरान आहेत, पूर्ण जे आहेत चारा खात आहेत, बघू शकता. चाऱ्यामुळं खाद्य पण कमी लागतो. आणि पौष्टिक आहार असतो मित्रांनो कोंबड्यांसाठी. प्युअर गावरान पक्षी आहे मित्रांनो, बघू शकता कशा प्रकारे खात आहेत. चाऱ्यामुळं खाद्य खर्च हे खूप कमी लागत असते मित्रांनो. व्हिडिओ आवडला असला तर.